आज आपण श्री रामभाऊ काटे यांचे खामगाव, तालुका बार्शी, त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. त्यांनी दगडामध्ये गहू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी श्री रामभाऊजी काटे आणि महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैयासाहेब देशमुख आणि श्री रवींद्रजी मुठाळ जिल्हा कार्याध्यक्ष व खास एक चांगली व्हरायटी, अत्याधुनिक अत्याधुनिक व्हरायटी,
गहू उभा करा. रामभाऊ काटेंचं कौतुक करण्यासारखं आहे की एका मुरमाटाच्या ह्याच्यात, मुरमाटामध्ये डाळिंब येतं, द्राक्ष येते, पण गहू येतं ही पहिल्यांदा ह्या महाराष्ट्रातलं मी बघतोय.
त्याच्यामध्ये व्हरायटी चांगली आणलेली आहे त्यांनी.
दगडावर दगडावर
एखाद्या दगडात, मुरमाटात, खडीत म्हणजे किती मोठे यात गहू आणलाय.
दगडावर दगडावर गहू आणून दाखवला आहे. एवढं
हे अतिशय आदर्श
तर हे
प्रगतशील शेतकरी आहे ते.
आणि सगळ्या इतर शेतकऱ्यांनी प्रेरणा घेण्यासारखं आहे की कष्ट असल्यानंतर आणि इच्छाशक्ती असल्यानंतर कुठल्याही मातीत माझा शेतकरी सोनं पिकवू शकतो.
महाबीज जातीचं एक चांगलं वाण त्यांनी तयार केलेलं आहे.
ह्या काळ्या मातीला हिरवा शालू रामभाऊ काटेंनी घातलेला आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. खरोखरच महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने आणि तमाम कष्टकरी शेतकऱ्यांच्या वतीने रामभाऊ काटेंचा आम्ही आणि त्यांचे राहुल भैया काटे आमचे त्यांचे सुपुत्र आहेत, ते खूप कष्ट करतात. भाऊ म्हणले मी बाकीची पिकं करतो, गहू असो ज्वारी असो, कमी खर्चात कसं होतंय ते बघतो भैया. परंतु माझ्या मुलानं राहुल भैयाने 2 एकर बाग गेल्या 3 वर्षापासून अशी जोपासलेली आहे, कष्टाचं पाणी करतो. आणि मला दुःख असं वाटलं की भाऊ म्हणाले की द्राक्षाची बागसुद्धा आम्ही भैया टँकर भाड्यानं पाणी आणून गेल्या 2 वर्षाच्या दुष्काळापासून ही बाग जपलेली आहे. परंतु त्याचा मोबदला मिळाला नाही. त्यांच्या अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं की सरकार लक्ष देत नाही, व्यापारी आम्हाला अपमानास्पद वागणूक देतात, त्याची कवडीमोल किंमत करतात. ह्याचा छडा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपले आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम केलं ते एकनाथजी शिंदे साहेब, ह्या त्रिमूर्तींना भेटून या द्राक्ष उत्पादकांच्या व्यथा असो, ही गव्हाचं खूप आवर्जून मी उल्लेख करतोय की अशा दगडात खडकाळ ह्याच्यात सुद्धा गहू अतिशय जोमाने वाढतोय, याचा मला अभिमान वाटतो. भाऊ तुमचं कौतुक करतो आम्ही, तुम्ही घाम गाळता, एका थेंबाची किंमत आहे जनहित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्याला, सगळ्या माझ्या जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या अभिमान वाटतो आम्हाला.
एक्सपोर्ट, द्राक्ष एक्सपोर्ट.
आणि द्राक्षाच्या बाबतीत तुम्ही जे मागा डोळ्यात पाणी आणून सांगितलं की आता 50-60 रुपये असेल, परंतु ह्याचे दर का वाढत नाहीत भैया? आमच्यावर किती अन्याय केला जातो. बेदाना अक्षरशः एक्सपोर्ट करताना किती त्रास होतो त्या शेतकऱ्याला, परंतु ते एक्सपोर्ट करून त्याची पाचपट किंमत केली जाते, पण शेतकऱ्याला देतानाच बेदाना कसा किलो भाऊ, कसा बेदाना
150पर्यंत असते, 150 ते 200.
150पर्यंत 200पर्यंत आहे. पण तोच बेदाना व्यापारी तो एक्सपोर्ट करताना त्याची पाचपट किंमत केली जाते. अरे ही कुठल्या कायद्यात बसते? सरकारने शेतकऱ्याच्या लेकरासाठी विचार केला पाहिजे. 100 रुपयाचा स्टॅम्प तुम्ही डायरेक्ट 500 रुपये किंमत करताय. अरे माझा शेतकरी सर्वसामान्य नागरिक खरेदीला ह्याला जाताना किंवा अपडेट करताना 100 रुपयाचा स्टॅम्प घ्यायला म्हणलं तर पैसे नाहीत म्हणून महिनाभर टाळतो. अरे 500 रुपयाचा स्टॅम्प माझा शेतकरी सर्वसामान्य नागरिक घेणार कधी? त्यामुळे ह्या 500 रुपयाच्या स्टॅम्पला सुद्धा तातडीनं ह्या आलेल्या परत एकदा संधी दिलेल्या या सरकारला, ह्या जनतेने तुमच्यावर प्रेम केलं म्हणून 500 रुपयाचा स्टॅम्प
100
300 रुपयापर्यंत आणला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना ह्यासाठी सुद्धा लढा उभा केल्याशिवाय राहणार नाही.
100.
कारण हा तुम्ही निर्णय घेतलेला हा खूप अन्यायकारक आहे. आम्ही या बाबतीत सरकारला जाब विचारू. मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यामध्ये अक्षरशः चालू वर्षी भयानक अतिवृष्टी झालेली असताना, पिकांची बागेची वाट लागलेली असताना अशा अवस्थेत 4 मंडळचं पंचनामे झालेले आहेत. नारे असो, पांगरी, आगळगाव, सुरडी, परंतु जे काही इतर 7-8 मंडळ राहिलेले आहेत अशा बऱ्याचशा काही शेतकऱ्यांचे फोन आले. रामभाऊ काटेंचे, रवींद्र मुटाळ, पुन्हा गुळपुळीचे अपंगचे अध्यक्ष आपल्या संघटनेचे, जनहित शेतकरी संघटनेचे सूर्यकांत चिकणे, अण्णा काटे. परंतु या बाबतीत मान्य तहसीलदारांचं दुर्लक्ष आहे 8 मंडळावरती असं समजतंय. पाऊस एवढा झालेला असताना मान्य तहसीलदारांनी उघड्या डोळ्यानं पाहिलेला असताना, अतिवृष्टी झालेली असताना, एकीकडे उस्मानाबाद जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे ती परभणीच्या कृषी अधिकाऱ्याला मान्य खासदार ओमराजे निंबाळकरांनी, कैलास पाटील आमदारने प्रत्यक्ष त्या अधिकाऱ्याला बोलून वस्तुस्थिती अतिवृष्टी झाली का नाही दाखवली. अशीच पद्धत तत्कालीन आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत आणि सध्याचे भावी आमदार दिलीप सोपल साहेब, तत्कालीन आमदारांनी मागच हे करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं, परंतु सत्ता आता त्यांचीच आहे, त्यामुळे माझ्या शेतकऱ्याला अडचण येणार नाही. राजाभाऊ राऊत पण यात लक्ष घालतील. त्यामुळे जाहीरपणे मी मान्य तहसीलदारांना विनंती करतो, येत्या 8 दिवसात या 4 मंडळाचं मंजूर याचं खात्यावर तातडीनं नुकसान भरपाई माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करा. 8 मंडळाचं सुद्धा तातडीनं ते प्रोसेसमध्ये घ्या आणि त्याचा प्रस्ताव नुकसान भरपाईचा पाठवा. कारण पिकं आणि बाग फळ उत्पादक शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. एकीकडे रानडुकरानं काही गावात थैमान घालून पिकांचं बागेचं नुकसान केलेलं आहे. वाघ आलेला आहे, सिंह आहे, बिबट्या, त्या ह्याच्यामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे, घाबरलेला आहे. अशा अवस्थेत जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेबांनी तातडीने लक्ष घालून या बार्शी तालुक्याला येत्या 4 दिवसात भेट द्यावी आणि या कष्टकरी शेतकऱ्यांचे अश्रू पुसावेत आणि वनीकरण विभागाला तातडीने आदेश करून लवकरात लवकर हा बिबट्या ताब्यात घ्यावा आणि शेतकऱ्यांचं होणार नुकसान. आज एका शेतकऱ्याला त्याच्यावरती हल्ला केला, जखमी केले त्याला, खरोखरच त्याचा जीव वाचला, आम्हाला थोडं बरं वाटलं, परमेश्वराची कृपा भगवंताची. परंतु या बाबतीत येत्या 8 दिवसात जर नाही निर्णय झाला तर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं तातडीने राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊन महसूल मंत्र्यांना भेटून आम्ही याचा पाठपुरावा करतोय. आणि वेळ आली तर आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर 8-10 दिवसानंतर बॉम्बाबॉम्ब आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे 100% नाही तर 110% खरं आहे. त्यामुळे लवकरात लवकर युद्ध पातळीवर याच्याकडे लक्ष देऊन राहिलेले 8 मंडळसुद्धा त्या प्रोसेसमध्ये घ्यावेत, अन्यथा मान्य तहसीलदार साहेबांना सुद्धा जाब विचारण्यात येईल.